नमस्कार. सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेची निवडणूक येत्या 1-2 महिन्यामध्ये होते. त्या संदर्भात प्रभागांची रचना झालेली आहे आणि यानंतरचा दुसरा टप्पा म्हणजे या प्रभागांचं आरक्षण. 10 नोव्हेंबर रोजी प्रभाग आरक्षण पडणार आहे आणि त्यानंतर संबंध महानगरपालिका क्षेत्रामध्ये या निवडणुकीचं वातावरण तापणार आहे असं म्हणायला हरकत नाही. या अनुषंगानं प्रत्येक वॉर्डामध्ये जे जे उमेदवार उभारणार आहेत, जे काही नव्यानं उभारणार आहेत, जे पूर्वीचे काही प्रस्थापित नगरसेवक आहेत तेही पुन्हा या निवडणुकीमध्ये उतरणार आहेत. परंतु जे उमेदवार नव्यानं या प्रभागांमध्ये उमेदवार म्हणून निवडणूक लढवू इच्छित आहेत अशा उमेदवारांचा आपण एक त्यांना एक व्यासपीठ देण्याचं काम करतोय आणि त्या कार्यक्रमाचं नाव आहे माझं प्रभागातील व्हिजन. या कार्यक्रमाच्या माध्यमातून त्या त्या नगरसेवक पदासाठी उभारणाऱ्या उमेदवाराची जी काही त्या प्रभागाला घेऊन ज्या काही संकल्पना आहेत, त्यांच्या काही इच्छा आकांक्षा आहेत आणि त्यांना नक्की त्या ठिकाणी काय काम करायचं आहे या संदर्भात आपण त्यांच्याशी उहापोह करणार आहोत. आज आपल्याबरोबर आहेत प्रभाग क्रमांक 14 मध्ये इच्छुक असणारे उमेदवार विज्ञान माने. नमस्कार.
नमस्कार. नमस्कार मोहनजी.
खरं तर तुम्ही याच्या आधी अनेक वेळा राजकीय क्षेत्राशी संबंधित राहिले. सुरुवातीला राष्ट्रवादी काँग्रेस असेल, त्याच्यानंतर पाठीमागे झालेली जी विधानसभेची निवडणूक आहे ती वंचित बहुजन आघाडीकडून तुम्ही मिरज विधानसभा क्षेत्रातून लढवलेला होता आणि पुन्हा आता नगरसेवक पदासाठी कसं काय उभा?
नाही, गेले मी म्हणजे वयाच्या 18 वर्षापासून थोडस राजकारण कमी, समाजकारणात जास्त आहे. मग तुम्ही बघितलं असाल की आधी सुद्धा म्हणजे आमचा जो प्रवास चालू झाला हा संभाजी पवार आप्पा यांच्या नेतृत्वाखाली आणि मार्गदर्शक आमचे गुरुवर्य म्हणून आमचा झाला. तिथून पृथ्वीराज भैया वगैरे आम्ही एकत्र काम चालू केलं होतं. म्हणजे एकदम लहान वयातच मी भैया म्हणा, गौतम दादा म्हणा, आम्ही एकत्र होतो त्यावेळी, सगळेच होते त्यावेळी. शेखरजी आमच्या बरोबर होते, परत सुधीर दादा आमच्या बरोबर होते. म्हणजे सगळा हा प्रवास त्यावेळी चालू झाला. विधानसभा ज्यावेळी मी आता म्हणजे पक्षात लढली, कारण की 5 वर्ष सातत्याने मी काम केलं होतं आणि राजकारणामुळे किंवा राजकीय वाटचालीमुळे कुठं त्या आपला जो पक्ष आहे त्याला ती उमेदवारी त्यावेळी मिळाली नाही, परंतु काय म्हणजे आमचे जे समर्थक होते ज्यांच्यासाठी मी अहोरात्र झटलो, त्यांनी म्हटले की भाऊ आपल्याला म्हणजे निवडणूक जी आहे ही लढवावी लागेल, आमची इच्छा आहे आणि तुम्ही लढवा, आम्ही सगळे तुमच्या बरोबर आहोत. तो एक विश्वास एक निर्माण मोठ्या प्रमाणात चांगला झाला होता, कारण की सातत्यानं तिथे काम केलेलं होतं. त्यामुळे लोकांच्या प्रेमापोटी आग्रहाती आपण ती निवडणूक लढली आणि चांगल्या पद्धतीने मोठ्या प्रमाणात आपण लढली.
आता प्रभाग क्रमांक 14 मधून हे नगरसेवक पदाची निवडणूक लढवू इच्छित आहे तुम्ही, नक्की कुठल्या पक्षाकडून लढवणार आहात आणि कसं काय चर्चा वगैरे झाली आहे का त्या पक्षात?
चर्चा वगैरे काय नाही, परंतु माझी इच्छा आताची बीजेपी कडून तिथून लढवायची आहे. कारण की कसं आहे, आजपर्यंत जे मी 5 वर्षामध्ये सातत्याने प्रश्न उचलले त्याला न्याय द्यायचं सुद्धा काम केलेलं आहे. तुम्ही ते बघितलं असाल, कारण की तुम्ही सातत्याने होताच माझ्याबरोबर. विविध म्हणजे खात्यांमध्ये जाऊन आपण सर्वसामान्य जनतेला न्याय द्यायचं तिथं काम केलेलं आहे. त्यामुळे सत्ता बीजेपीची आहे, त्यामुळे सत्ता ज्यावेळी नव्हती त्यावेळी आपण लोकांची कामं चांगल्या पद्धतीने मार्गी लावलंय. तर सत्ता असताना जी आमची असंख्य जी आमची लोक आहेत, कार्यकर्ते आहेत, समर्थक आहेत, त्यांना सुद्धा न्याय द्यायचं काम एक म्हणजे युवक म्हणून मला खूप बरं वाटेल, कारण की थोडीशी गती लागते, थोडंसं फास्ट होतं आणि त्या गोष्टीला जे मला 100% एफर्ट द्यावं लागत होते इथं थोडेसे कमी लागतील, कारण की सत्ता असल्यामुळे बाबा हा हे काम असंच आहे, लवकर लवकर होऊन जाईल. सर्वसामान्य जनतेची कामं करण्यासाठी मी महापालिकेची निवडणूक आता लढतो.
प्रभाग क्रमांक 14 मधली काय चाचपणी केलेली आहे का, लोकांशी संवाद साधताय का आणि तिथल्या काही समस्या अशा आहेत की अजूनपर्यंत त्याची पूर्तता झालेली नाही, अनेक वर्षापासून त्या प्रलंबित आहेत, अशा काही समस्यांचा अभ्यास केला आहे काय?
आणि समस्यांचा अभ्यास मारुती चौक म्हणजे आपल्याला माहिती आहे की पूर्ण सांगली जिल्ह्याचं म्हणलं तर हार्ट असल्यासारखं आहे. तर आपण बघतोय सातत्यानं पावसाचा विषय, पाणी प्रश्नाचा विषय. तर जर हिराबाग पंपिंग स्टेशन पूर्ण ताकदीनं जर यूज केलं तर मला वाटतं की तिथं गाव भागात किंवा आपल्या 14 नंबर परिसरात पाण्याची कमतरता जाणवणार 100% नाही. तर 22 टाक्यांचं प्रोव्हिजन आहे सांगली मिरज महापालिकेला आता होणार, त्याच्या 2 टाक्या प्रभाग क्रमांक 14 ला आपल्या दिले तर पाणी पुरवठा हे सुरळीत म्हणजे एक चांगल्या पद्धतीनं सुरळीत म्हणजे होईल. आणि आपल्याला माहिती आहे की पाऊस पडला तर तिथं पाणी तुंबून राहतं, त्याचे जे ड्रेनेज आहे किंवा जे पाईपलाईन्स आहेत हे जुनं झालेलं आहे, त्यामुळे ते पाणी जे आहे हे जुन्या पाईपलाईन्समुळे त्याचं वर्किंग म्हणा ह्या व्यवस्थित होत नाही. आणि मारुती चौक ज्यावेळी तुंबतो तर आजूबाजूचा परिसर तिथला इफेक्ट हा मोठ्या प्रमाणात तिथं होतो. तर मी आभार मानेन माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचं की 3,500 कोटी वर्ल्ड बँक ऑफ इंडिया कडून त्यांनी लोन घेऊन आपल्या 3 जिल्ह्यासाठी प्रोव्हिजन केलं, त्यातले 850 करोड रुपये सांगलीच्या या विकास कामासाठी यूज होणार आहे. त्यामुळे मी त्यांचं अभिनंदन करेन. तसेच पालकमंत्री चंद्रकांत दादांचं अभिनंदन करेन, आपल्या लाडके आमदार सुधीरदादा गाडगे यांचं अभिनंदन करेन, पृथ्वीराज भैया पवार यांचं अभिनंदन करेन, दिनकर तात्यांचं अभिनंदन करेन, शेखरजींचं अभिनंदन करेन. तसेच म्हणजे जी आमचे मार्गदर्शक आहेत सचिनदादा सावंत असतील, जगन्नाथ ठोकळे जे असतील, वीरेंद्र थोरात जे असतील, म्हणजे ही जी घटक आहेत सर्व समाजातील आमच्या व सत्तेतली, ज्यांनी हा प्रयत्नातून यशस्वीपणाने या गोष्टी आणली, सांगलीच्या विकासाकडे हा मोठ्या प्रमाणात जो निधी आहे तो ह्या कामांसाठी आपल्याला यूज म्हणजे चांगल्या पद्धतीनं करता येईल. आणि आपल्याला माहिती आहे गावभाग ही सांस्कृतिक पंढरी म्हणून ओळखली जाते, जिथं मोठ्या प्रमाणात लेझिमच्या स्पर्धा किंवा लेझिम खेळणारा खूप मोठा वर्ग आहे, त्याच्यासाठी आपल्याला काहीतरी करता येईल. कुस्तीचा आखाडा गावभागाची आपला आहे, तिथलं आखाड्याची डागडूज म्हणा किंवा चांगल्या पद्धतीनं जो सांगलीची माती ही म्हणजे आपल्याला माहिती आहे हिंद केसरी मारुती मानेंजींच्या म्हणजे एक भारत नाही, त्यांनी जागतिक लेवलला आपली सांगलीतली माती दाखवलेली आहे की काय पद्धतीने. तसेच संभाजी पवार बिजलीमन म्हणून त्यांची ओळख आहे. कुस्ती याच्यात पृथ्वीराज भैया असतील, अण्णा पवार असतील, सगळ्यांनी खूप मोठं योगदान आहे. तो आखाडा पारंपरिक आपल्या इथं आहे, त्याचा आपल्याला चांगल्या पद्धतीने डेव्हलप करायचे विजन म्हणजे आमचं ते सुद्धा आहे. आणि आपल्याला माहिती आहे की सांगली जिल्ह्यामधली सगळ्यात मोठी बाजारपेठ जी आहे तो गावभाग आहे आणि म्हणजे मारुती चौक आहे. आणि मारुती त्या ह्याच्यामध्ये क्लीनलीनेस म्हणजे स्वच्छतेचं कुठंतरी आपण बघतोय की जरा महापालिकेच्या अधिकाऱ्यांना नियंत्रण किंवा विनंती करून आयुक्तांना भेटून सातत्यानं जर केलं तर बाजारपेठेत स्वच्छता जर झाली व्यवस्थित पद्धतीने तर ते सुजलाम सुफलाम चांगल्या पद्धतीने वर्किंग होईल. तिथं राहणाऱ्या जे आपले वस्ती करणारे जे लोक आहेत त्यांना सुद्धा ते सोयीचं होईल. आणि सगळ्यात मोठा विषय आता आहे की ते पूल प्रलंबित आहे की म्हणजे वर्षानुवर्ष जे पूल प्रलंबित आहे त्याचा जो लवकरात लवकर विल्हेवाट लावावी ह्याच्या मागे आम्ही सातत्यानं आहे. पृथ्वीराज भाई आमचे नेते तिथं, सुधीर दादा गाडगे आहेत त्यांचं, तर सातत्यानं त्यांचं काम चालू आहे की पुलाचा प्रश्न लवकरात लवकर मार्गी लावा. मी म्हणतोय अजून एक बायपास पूल तिथं सेपरेट झालं तर जी ट्रॅफिकचा कोंडी तिथं मोठ्या प्रमाणात व्हायला लागले तर तो सुद्धा प्रश्न कुठंतरी गाव भागात किंवा 14 नंबर प्रभागातला हे जे मूलभूत गोष्टी आहेत म्हणजे हे झाल्याच पाहिजे लवकरात लवकर, ह्याच्याकडे आमचं लक्ष आहे. हे काय इलेक्शनच लढून त्यात आपण करायचा असा भाग नव्हता, परंतु ह्या लोकांना गैरसोयीच्या गोष्टी आहेत हे लवकरात लवकर दूर म्हणजे कराव्या लागतील सगळ्यांना मिळून, आणि आमचा त्याच्याकडे जास्त करून प्रामुख्यानं प्रश्न असतो.
आता जे पूल प्रलंबित आहे, म्हणजे ऐरोली पुलाचा जे समांतर पूल केलेला आहे, त्या पुलामुळं व्यापारी पेठेला किंवा व्यापाऱ्यांना मोठा धोका असण्याची शक्यता काही व्यापारी संघटनांनी व्यक्त केली आहे. कारण पूर्ण जो पूल आहे तो अजूनपर्यंत खालीपर्यंत तो जाणार आहे आणि त्यामुळे व्यापार पेठेला त्याचा धक्का पोहोचला असेल काही काही जणांचा असा आरोप होतोय.
येस, बरोबर.
त्या संदर्भात व्यापाऱ्यांशी बोलून या संदर्भात काय करणार आहात?
हो, 100%. कारण की व्यापारी टिकले तरच सोसायटी टिकते. त्यामुळं त्यांच्याकडे सातत्यानं सुधीर दादा गाडगे जे आपले आमदार साहेब आहेत, पृथ्वीराज भैया आहेत आणि पक्षाचे सर्वच पदाधिकारी सातत्यानं वर्षानुवर्ष भेटलेले आहेत. त्यांना कोणत्याही प्रकारची अडीअडचण न होता या गोष्टीचं तारतम्य ठेवून त्यांना कुठल्याही प्रकारचा त्रास न होता या गोष्टी ते पुढे सरकवायला.
खरं पाहायला गेलं तर मिरज तालुक्यामध्ये तत्कालीन जे राज्याचे कामगार मंत्री होते सुरेश खाडे यांच्याबरोबर टोकाचा संघर्ष तुमचा राहिलेला आहे जनरल मोटर्सच्या कामगारांना घेऊन.
हा,
त्यावेळी तुमच्यावर हल्लेही काही गावांमध्ये झालेले आहेत. हा जो टोकाचा संघर्ष आहे, भाजपमध्ये ते होते, आता तुम्ही पुन्हा भाजपमध्ये इच्छुक आहात, आता कसं पाहताय ते?
नाही, मला एक खूप चांगलं वाटतंय की जनरल मोटरचे 1,500 जे कर्मचारी होते त्यांचा एक मोठ्या प्रमाणात 480 करोड रुपये ते पेंडिंग होते. तर माझा खूप मोठा त्यावेळेचा सगळ्या माझ्या आयुष्यातला सगळ्यात मोठा तो संघर्ष होता. परंतु मला एवढा आनंद होतोय सांगताना की तो संघर्ष तटीस लावायला तुमच्यासारखे पत्रकार बांधवांनी मला तिथं मदत केली. ती सगळी लोक आली होती आणि ते पालकमंत्री हे कामगार मंत्री सुद्धा होते. तर मला आनंद आहे की मंत्री महोदयांना मी जेवढं ते संघर्ष झाला त्यातून निष्पन्न जे झालं, परत जे जनरल मोटरच्या कर्मचाऱ्यांच्या चेहऱ्यावर हास्य होतं की त्यांना जे पैसे होते ते मिळाले, प्रत्येकी 25-25, 18-18, 20-20, 30-30 लाख रुपये होते, असे 1,500 कर्मचाऱ्यांचे होते. त्यामुळे एक मोठा अचिव्हमेंट माझ्या लाईफ मधली ती झाली. म्हणून तुम्हाला म्हटलं ना की मी सत्तेत नव्हतो, म्हणजे जर मी सत्तेत असतो तर ते 6 महिन्यात जे पैसे मिळाले ते कदाचित 1 महिन्यात मिळाले असते. काम हे करायचं एक युवक म्हणून, त्यामुळं हार न मानणारा, म्हणजे लढाई न लढता तलवार टाकणाऱ्यातला आम्ही नव्हे. तर आमची इच्छा आहे की समाजासाठी करत राहायचं. म्हणून ती इलेक्शन झाल्या झाल्या म्हटलं आता महापालिका क्षेत्रात इलेक्शन आहेत, आपण लोकांची कामं केली पाहिजे. महापालिका क्षेत्रामध्ये कर्मचाऱ्यांचा खूप मोठा परमनंटचा विषय जो आहे ते वर्षानुवर्ष प्रलंबित आहे. महापालिकेची म्हणजे जी व्यवस्था आता आपण बघतोय ती कुठंतरी सिस्टीम सुधारण्याची गरज आहे. तर सिस्टीम सुधारण्याचं काम मी सर्व तमाम आमच्या युवक वर्गांना सांगेन की तुम्ही सुद्धा म्हणजे काही प्रमाणात राजकारणात जी हुशार मंडळी आहेत आमची, शिकलेली सवरलेली युवक आहेत, तर तुम्ही जॉबच्या मागणं बघताय, राजकारण किंवा राजकारण आणि समाजकारण ह्याच्याकडे थोडंसं वळलं तर आपली सिस्टीम सुधारू शकते, तर आपला समाज सुधारू शकतो. तर एक त्या दृष्टिकोनातनं कुठंतरी आपण कुठल्याही पक्षात जात असताना एक समाजाचं काहीतरी आपण देणार आहोत हे पण बघणं तेवढंच गरजेचं आहे.
प्रभाग क्रमांक 14 मध्ये गावभाग हा सांगलीतला मुख्य भाग येतोय आणि इथली जर रचना जर बघितली गावभागाची तर अरुंद रस्ते आहेत आणि दाट लोकवस्ती आहे किंवा घरांची संख्या दाट आहे आणि त्यामुळं पार्किंगचा जो विषय आहे तो मोठा विषय या भागामध्ये आहे. त्या संदर्भात तुमची भूमिका इथून पुढच्या काळामध्ये काय असणार?
नाही, पार्किंग काही महापालिकेचे असे भूखंड आहेत जिथं पेड पार्किंग आता आपण आहे किंवा भावना टेकडीच्या इथे आपण पेड पार्किंग तिथं पार्किंग करून जातात. त्याच पद्धतीनं महापालिकेला काही असेच विशेष जे भूखंड आहेत ते घेऊन कुठेतरी तिथं लोकांची जी पार्किंगची सोय आहे चांगल्या सुव्यवस्थित व्हावी हा आमचा प्रयत्न ऑलरेडी चालू आहे. आणि इलेक्शन नंतर जर लोकांचा आशीर्वाद असेल, पक्षाचा आमच्यावरती तेवढं लक्ष असेल, पोचपावती म्हणून आपल्याला जर कामांची आतापर्यंत जर आपल्याला संधी दिली पक्षाने आणि लोकांनी सुद्धा, तर हा जो प्रश्न आहे तुम्ही विचारला जिव्हाळ्याचा प्रश्न आहे, कारण ट्रॅफिक हा खूप मोठा इफेक्ट होतो. सांगली आउटलेट इनलेट तिथूनच लोक येतात जातात, त्यामुळे काही मोकळे भूखंड जे आहेत ते घेऊन पार्किंग करून त्या वहिवाटीचा आपण ते निरसन करतोय. दुसरा एक महत्वाचा मूलभूत प्रश्न जो होता, गावभाग जर पूर आला तर पाणी प्रश्न पिण्याचा हा ऍज अ विजनरी म्हणजे माझं पुढचं विजन असंच आहे की पाटबंधारा खात्यात आपल्याला माहिती आहे सातत्यानं आपण तिथं काम केले, काही अधिकाऱ्यांना सस्पेंड सुद्धा केले. विशेष तर मी बोलेन पाटोळे साहेबांबद्दल की पाटोळे साहेब तुम्ही पाटबंधारा अधिकारी मेन मुख्य अधिकारी आहात, तर गावभाग हे परिसर गावभागच नाही, सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका क्षेत्रातल्या पूर आल्यानंतरच्या आजूबाजू गावाच्या मध्ये जे नदीला निगडीत आहे त्यामध्ये जे पाणी शिरतं हे फक्त आणि फक्त तुमच्या गल्लत आणि म्हणजे भ्रष्टाचारी अधिकारी ह्यांच्यामुळं घडतं. ह्याच्या मागे तुमच्या 2 ते 3 वर्ष झाले आम्ही मागे लागलोय. देवकर मॅडम, मी नाव घेतोय, देवकर मॅडम म्हणून तिथं अधिकारी आहेत जे केटीपीआर बंधाऱ्याची केटीवेर जर बंधारे, आता तुम्ही बघा गावभागात केटीवेर बंधारा आहे, उघडझाक करणं गरजेचं असतं. वेधशाळेच्या अनुसार ज्यावेळी धरणातून पुरेपूर पाणी साठा आहे तो 10 दिवसाआधी केटीवेर उघडायचे असतात. असे 23 केटीवेर आहेत, 23 24 राजापूरपर्यंत आहे. तर जर केटीवेर पाणी पुरेसर आहे तर हे केटीवेर उघडण्यासाठी प्रत्येक ह्याला निधी असतो, टेंडर असतो. टेंडरीकरण हे लाखो करोडो रुपयाचं असतं. मागच्या वेळीचा एक विषय झाला, तुम्ही होता तिथं, आमचे मित्र ओमासे होते, राजपूत सर होते, सर्व मिरज तालुक्यातली टीम होती, विशाल पण होते, सगळे होते. त्यावेळी त्या अधिकाऱ्यांनी तिथं एक म्हणजे वेड्यात काढण्यासारखा लोकांना त्यांनी उत्तर दिलं. आम्ही त्यांना म्हटलं, आजूबाजूच्या परिसरातल्या गावाच्या सरपंचांनी तुम्हाला लेटर दिले की पाणी साठा पुरेसर आहे, केटीवेरचं दार उघडा, 6 ते 7 TMC पाणी जे आहे हे नदी पात्रातलं पुढं समुद्र पर्यंत जातं, तर तुम्ही ते उघडलं तर पूर आला, पाऊस आला, मोठा पडला, वरून धरणातलं डिस्चार्ज झाला, तर ते पाणी जे आहे ते पूर्ण क्षमतेनं आमच्याकडे येणार नाही, कुठंतरी आमचं 10% नुकसान होईल, 20 होईल. परंतु त्या अधिकाऱ्यांनी तिथं आम्ही ज्यावेळी विचारला गेलो, खूप पशुहानी झाली, खूप गावं बाधित झाले. काही तुम्ही बघितला ढवळी वगैरे ही गावं रस्त्यावर होती त्यावेळी, आणि गावभाग वगैरे तर तिथं पाणी येतच. म्हणजे तर हे जर केटीवेर बंधारे, आम्ही तिथं गेल्यानंतर विचारलं मॅडमना, मॅडम हे काय आहे? तर मॅडम म्हटल्या की म्हैसाळ योजनेचं पाणी थांबवता येत नाही आणि त्यामुळे आम्ही केटीवेर उघडलेलं आहे. बरं, केटीवेर मॅडम तुम्ही उघडले नाही तर तुम्ही केटीवेरची बिलं काढली का? हो म्हणली काढली. म्हणजे मॅडमचं असं उत्तर होतं की जो रस्ता आहे त्या रस्त्याचं टेंडर काढलंय, रस्ता केला नाही परंतु बिलं आम्ही काढली. म्हणजे अशा पद्धतीनं म्हणजे बोललं तर उघड खोटे बोलणारे आता परिस्थितीला अधिकारी आहे. या अधिकाऱ्यांना वटणीवर आणण्यासाठी एक लोकप्रतिनिधित्व म्हणून आम्ही आणि सर्व पक्षातले म्हणा सर्वजण ह्यांना जर सरळ केलं तरच सिस्टीम सुधारणार आहे, नाहीतरी सिस्टीम सुधारणार नाही. त्यामुळे पाटोळे साहेबांना मी विनंती करेन की पाटोळे साहेब कुठंतरी माणुसकी आपण जपूया, कारण की जर ते केटीवेर उघडले, दर वर्षाला उघडझाक केली, आणि भ्रष्टाचारीच आहेत. मी ओपनली म्हणतो, हे जे पाटबंधारे खाते तुम्ही बघितलं, आपण जाधव असतील, त्यावेळी जीवनेला आम्ही सांगितलं, त्यावेळी अधिकाऱ्यांना सस्पेंड करायचे, एवढं ते घोटाळे बाहेर काढले पाटबंधारे खात्याचे, परंतु अधिकाऱ्यांवर कारवाई होत नाही. त्यामुळे जर आपण सत्तेत गेलो, निवडून आलो, तर हे जे प्रश्न आपण सत्तेत नसताना आम्हाला तिथं धरून जाब विचारून त्यांच्यावरती कारवाई करणं सुद्धा आपल्याला बरं पडेल. त्यामुळे असे भ्रष्ट अधिकारी जे आहेत त्यांच्यावरती कारवाई करण्यासाठी आपल्याला आता धोरण हातात उचलून लोकांसाठी हे करावं लागणार आहे, त्यामुळे आम्ही त्यात प्रयत्न करतोय. आणि दुसरा विषय मी तुम्हाला म्हटलं की जर हे केटीव्हीआरची उघडझाप झाली तर जे पाणीसाठा एक चांगल्या अंकली मांजरी पुलापासून जे बॅकवॉटर इकडे घुसतं, तर त्या बॅकवॉटर मध्ये म्हणजे कसं आहे, पाऊस किंवा हे आपल्या हातात नाही, परंतु मनुष्य निर्मित महापूर हे म्हणेल, कारण की आमचा 2005 पासून त्या गोष्टीचा अभ्यास आहे. अधिकाऱ्यांच्या भ्रष्टाचारी आणि गलपत कारभारामुळे भ्रष्टाचाराची कुरण झालेले पाटबंधारे खाता आहे. त्यामुळे तिथं जर योग्य व्यक्ती तिथं दिला, हुशार अभ्यासू, कारण की काही अधिकारी असे आहेत की डिग्र्या सुद्धा त्यांनी बोगस घेतलेत का, अशी परिस्थिती आहे. ह्याचं नुकसान जनतेलाच होतं. त्यामुळे अशा अधिकाऱ्यांना सुधारणं गरजेचं आहे. यांच्यावर कारवाई 2 वर्षापासून कारवाईची पत्र, 5 वर्षापूर्वी कारवाईचे पत्र आहे, अहवाल केला, टीम बनवली, पश्चिम महाराष्ट्रातली टीम, त्यांचा अहवाल आला, यांच्यावर कारवाई करा, परंतु कारवाई होत नाही. तुम्ही होता, तुम्हाला तर चांगलं माहिती आहे, पुरावे तर आहेत तुमच्याकडे. तर ही सिस्टीम सुधारणं गरजेचे आहे. आणि गाव भागाचं नाही, 14 नंबर प्रभागाचं मी बोलेल, थोडासा विषय जास्त वाढतोय त्यामध्ये की पाणी कमतरता खूप मोठ्या प्रमाणात आहे. आपण दिवाळीला बघितला, दिवाळीला सुद्धा तिथं पाण्याचा प्रॉब्लेम झाला होता. तर माजी नगरसेवक बाळासाहेब गोंधळे असतील किंवा तिथं स्थानिक जी लोक आहेत ती आमच्याशी संपर्कात आम्ही साधलो त्यांच्या बरोबर. त्यांनी आम्हाला सकाळी सकाळी म्हणजे रात्री सकाळी अवरात्री झालं की दिवाळी आहे तर आम्ही पुणे साहेबांच्या माध्यमातून, त्यांचं कामच आहे ते महापालिकेच्या अधिकाऱ्यांचं, असं काही त्यांना रिक्वेस्ट नाही, जर पाणी थांबलं तर या अधिकाऱ्यांचं काम आहे की ते टाक्यांचं प्रोव्हिजन त्यांनी न मागता करून द्यायचं. त्यामुळं आम्ही तिथं 4 टँकर, 8 टँकर, 12 टँकर जे पुरवता गेले होते त्यात आम्ही कामात हे होतो. मला फक्त एवढंच म्हणायचं आहे की अधिकाऱ्यांनी जनतेच्या सेवेसाठी ते पद त्यांचं आहे, तर त्यांनी ती जनतेची सेवा न जनतेनं मागता करावी. Because if is not fit for the duty or for the chair, society will suffer. त्यामुळं म्हणजे अशी परिस्थिती आहे की नदी उशाला आणि करड गोशाला कशाला असं परिस्थिती असल्यामुळे थोडस सॉरी मी हाच बोललो, कारण की जुनं गोष्टी ज्या भ्रष्टाचाराच्या आल्या तर एक युवक म्हणून आपण खूप धडपडलोय, तर अजून धडपडायची इच्छा आहे आणि धडपड थोडीशी कमी होईल, कारण की सत्तेमध्ये गेल्यानंतर लोकांची कामं करण्याला मला आनंद आहे. आमचं विजन आहे की गाव, माझा जो परिसर आहे 14 नंबर, तिथं आम्ही 5 ते 6 प्युरिफाईंग प्लांट लावावे, आम्ही लावणार आहोत. आणि त्यातून काय होईल, शुद्ध पिण्याचं पाणी नदीतून हे केल्यानंतर शुद्ध पिण्याचं पाणी 24 तास 14 नंबर क्रमांकाला 5 प्युरिफाईंग प्लांट मधून फ्री देण्याचे एक आमची एक विजनरी ऍक्टिव्हिटी आहे.
आता 14 नंबर प्रभागामध्ये आता जे नगरसेवक होते, माजी नगरसेवक म्हणून ज्यांनी ज्यांनी काम केलेलं आहे त्यांच्याकडून अशी कोणती कामं झाली नाहीत आणि ती आता तुम्ही तुमचे लक्ष राहणार आहे त्याचं?
नाही, सगळ्यांकडून कामं झालेली आहेत, त्या त्या कालावधीमध्ये त्यांनी प्रयत्न करून ती कामं केली, परंतु मूलभूत ज्या प्रश्न आहेत त्याच्याकडे थोडस अजून लक्ष देणं गरजेचं आहे. म्हणजे पाणी प्रश्न हा म्हणजे खूप मूलभूत गरज आहे, त्यामुळे त्याच्याकडे जास्त करून मीच नाही, त्यांनी सगळ्यांनी, पक्षांनी, नेत्यांनी सगळी हे करावी. ड्रेनेज तुम्हाला म्हटलं, हिराबाग पंपिंग हाऊस जर पूर्ण क्षमतेनं चालवलं तर तुम्हाला सांगितलं, महापालिकेच्या अधिकाऱ्यांना धारात धरून स्वच्छतेचा मोहीम तिथं योग्य पद्धतीने राबवली. या सगळ्या गोष्टीला सिस्टीमसाठी आपल्याला थोडस त्यामध्ये लक्ष उतरणं गरजेचं आहे आणि काम करून घेणं गरजेचं आहे. त्यामुळे पक्ष आम्हाला ऑब्व्हियसली पाठीशी राहील, नेते आमच्या पाठीशी राहतील आणि ही कामं नागरिकांची म्हणजे माझी इच्छा आहे की एक सौभाग्य की ते करण्याचं सौभाग्य नागरिकांनी आणि पक्षाने दिला तर आम्हाला आनंद होईल.
आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी परवा प्रेस बोलताना सांगितले की ज्या ज्या वॉर्डामध्ये याच्या अगोदर जे निवडून आलेले उमेदवार आहेत त्यांनाच आम्ही तिकीट देणार आहोत. मग आता 14 नंबरमध्ये जे काही भाजपकडून उमेदवार निवडून आलेले आहेत नगरसेवक म्हणून, त्यांची उमेदवारी आता त्यांनी तशी निदान बोलण्याच्या माध्यमातून तरी फायनल समजलेली आहे.
हा,
तुमच्या उमेदवारीला त्यामुळे धोका पोहोचतोय असं वाटतंय?
नाही, आम्ही प्रयत्न करत राहणार. जर लोकांचं जनमत जे आहे ते महत्वाचं असतं, पक्षाचे रिपोर्ट्स किंवा सर्वे रिपोर्ट्स खूप महत्वाचे असतात. त्यामुळं लोकांचं, जनतेचं कल किंवा जनतेच्या मनात जे असेल ते पक्षाला जनता कळवत राहील. आणि त्यानंतर पक्षांना मी विनंती करेन की पक्ष हे न्याय देतोच. त्यामुळं कसं असतं, राजकारण हे वेगळा विषय. मी तुम्हाला म्हटलं की जास्त करून समाजकारणात एक युवक म्हणून मी तत्पर आहे. त्यामुळं पक्षानं गेल्या काही वर्षांमध्ये माझ्या केलेल्या कामाची पोचपावती म्हणून मला उमेदवारीची संधी दिली हा माझा विश्वास आहे. आणि मला या पुढच्या विजनरी ऍक्टिव्हिटी करण्यासाठी लोकांची साथ हवी आहे, जी की ऑलरेडी माझ्या बरोबर आहे. म्हणजे खूप लोकांनी मला म्हटले की तुम्ही इथे या, इथे येणं तुमच्यासारखं एक प्रतिनिधित्व येणं गरजेचं आहे, आमची कामं होणं गरजेची आहे. तर आधीचे उमेदवार नो, मला काय त्यांच्याबद्दल काय हे नाही आहे, खरं मला काम करायची इच्छा आहे आणि चांगल्या ताकद लावून काम करायची इच्छा आहे. त्यामुळे मी सर्वांना विनंती करेन की माझा विचार करा.
मिरज तालुक्यावरचा जर विचार करायला गेलं तर जनरल मोटर्सचा विषय असेल किंवा गावखेड्यांमध्ये जे डीपी आहे ते शेतकऱ्यांचा जो महत्वाचा मुद्दा राहिलेला आहे त्या संदर्भात तुम्ही काम केलेलं आहे. मोबाईल टॉवर्स अनेक ठिकाणी होते, ते उभं करण्याचं काम, त्यासाठी पाठपुरावा करण्याची भूमिका तुम्ही केलेली आहे.
सत्तेत नसताना इतकं मोठं काम तुम्ही केलेलं आहे, तर मग इथं नगरसेवक म्हणून तुमची जर निवड झाली तर काय काम असेल आणि किती मोठं काम आहे?
नाही, त्यावेळी सत्तेत नसताना तुम्ही म्हटलं त्या पद्धतीनं आपण केलं. एक एका गावाला 25-25 30-30 वर्ष मोबाईल टॉवर नव्हते. एमर्जन्सीला जर कॉल करायचा असेल तर 5-5 किलोमीटर चालत जायचं. खंडेराजुरी म्हणून मिरजेतलं गाव आहे. तर अशा पद्धतीनं आम्ही सत्तेत नसताना ते टॉवर बसवून दिला एवढा मोठा, म्हणजे ज्याची व्हॅल्यू नाही करोडो रुपयाचं ते काम झालं. ते झाल्यानंतर डॉक्टरांचे प्रश्न, नागरिकांचे प्रश्न सर्व म्हणजे तहसीलदार प्रांतांपासून आपण प्रश्न सोडवले. त्यानंतर डीपी जो आहे तुम्हाला माहित आहे की शेतकऱ्यांकडून गरज नसताना अधिकाऱ्यांकडून ते पैसे आकारणी व्हायचे डीपी बदलायला, 2-2 हजार प्रत्येक शेतकऱ्यांना द्या, ते प्रोव्हिजनच नाही आहे. आम्ही जाऊन तिथं बसून भांडून 2-2 4-4 तासात डीपी लावून दिले शेतकऱ्यांना सत्तेत नसताना. या गोष्टीला फक्त अभ्यास लागतो. सर्व माझ्या मित्र माता बांधवांना मी विनंती करेन, जर तुम्ही अभ्यासानं सक्षम झाला तर तुम्हाला कोणाची शक्यतो गरज ही लागणार नाही. त्यामुळं अभ्यास केला तर सगळ्या गोष्टी सोप्या आहेत. तर आम्ही अभ्यास करूनच केले, त्याच पद्धतीनं सत्तेत नसताना आपण एवढी कामं केली, तर सत्तेचा भाग म्हणून आपण एक राहिलो तर नागरिकांचे प्रश्न मूलभूत जे आहेत आणि मोठ्या विजनरी जे आहेत ते मांडून काम करायला मला सोपं पडेल, म्हणून मला तुमची साथ हवी आहे, तर मला साथ द्यावी विनंती.
समजा कदाचित भाजपकडून उमेदवारी नाही मिळाली तर निर्णय काय राहणार? अपक्ष म्हणून राहील की इतर पक्षातून तिसरी आघाडी वगैरे?
नाही, आता तो सध्या प्रश्नच नाहीये. आम्हाला असं वाटतंय मला भाजपकडूनच इच्छुक आहे, मला भाजपकडूनच उमेदवारी मिळावी ही मला अपेक्षा आहे.
नक्कीच या निमित्तानं एक तरुण, उमदा आणि काहीतरी विशेष असं व्हिजन डोळ्यासमोर घेऊन लोकांच्यासाठी, लोकांच्या ज्या मूलभूत गरजा आहेत त्या गरजा पूर्ण व्हाव्यात, लाईट पाणी असेल, ड्रेनेज असेल, शुद्ध पिण्याचं पाणी असेल, या सबंध गोष्टींबाबत एक सजग असणारा युवा इच्छुक उमेदवार म्हणून विज्ञान मानेंकडे पाहिलं तरी हरकत नाही, असं म्हणायला हरकत नाही.
आणि महत्वाचं म्हणजे, सॉरी मी तुम्हाला मध्ये इंटरप्ट करतो, 18 नोव्हेंबरला आम्ही नोकरी मेळावा घेतोय. म्हणजे सांगली, मिरज, कुपवाड असेल, कोल्हापूर असेल किंवा पश्चिम महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा नोकरी मेळावा तिथं आहे. साधारणपणे 400 प्लस कंपनी तिथे येतात. त्यामुळे मी मोहनजींच्या चॅनलद्वारे सगळ्यांना, युवकांना, म्हणजे आमच्या माता भगिनींना आणि युवकांना, बांधवांना विनंती करेन की तिथं शिक्षणाची अट काही नाहीये. तुम्ही दुसरी नापास असला तरी तुम्हाला तिथं एक्सपर्ट स्किल्स म्हणून तिथं काम आहे. सांगलीच्याच 200 कंपन्या आहेत, कोल्हापूरच्या वेगळ्या आहेत. तर इथं रहिवासी असणारे इथल्या इथं योग्य तो तुम्हाला जॉब मिळू शकेल. त्यामुळे आज आपण बघतो युवकांना जॉब नाही आहे, कुठेतरी व्यसनाहारी युवक खूप मोठ्या प्रमाणात चाललेले आहेत आणि जॉब बघायचा आहे परंतु कुठं जायचं त्यांना माहिती नाही. तर एक तुमच्यासाठी खूप मोठी सुवर्ण संधी आम्ही तिथे घेऊन येतोय. सचिन भाऊ कदम त्यांचं फाउंडेशन आहे. आम्ही दोघं एकत्र UGPI म्हणून आहे, संस्था आहे मोठी. तर मल्टीनॅशनल कंपनी सुद्धा आहे. 10,000 पासून 2 लाख पर्यंत पगार सुरुवातीला म्हणजे स्टार्टला आहे, तिथपर्यंत आहे. तर IT वाले आहेत सगळे, त्यामुळे सगळ्यांना हात जोडून विनंती करेन की अशा नोकरी मेळाव्याचा तुम्ही लाभ घ्यावा आणि आपलं तिथं फिक्स म्हणजे आम्ही असं आहे की पहिल्याच दिवशी 1000 नोकऱ्या देतो. 20,000 विद्यार्थी येणे म्हणजे अपेक्षित आहे तिथे जॉबला. त्यामुळे या कंपन्यांच्या कडून सुद्धा चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन आणि जॉबची त्यांना सगळी मोहीम चांगल्या पद्धतीने राबवून येणार. त्यामुळे सगळ्यांनी आवर्जून या 18 नोव्हेंबर VP college. नमस्कार.
नक्कीच या निमित्तानं विज्ञान माने हे वॉर्ड क्रमांक 14 मधून इच्छुक उमेदवार म्हणून निवडणूक लढवू इच्छित आहेत आणि ते भाजपनं उमेदवारी द्यावी अशी त्यांची इच्छा आहे. अनेक कामांच्या बाबतीत त्यांना अनुभव आहे. मिरज विधानसभा मतदारसंघामध्ये त्यांनी याआधी वंचित बहुजन आघाडीकडून उमेदवारी लढवलेली होती, आमदारकी लढवलेली होती आणि त्यानंतर अनेक जनरल मोटर्सचे कर्मचारी असतील, त्यांचा पगाराचा इश्यू असेल, तो त्यांनी त्या काळी उचलून धरलेला होता. त्या काळचे पालकमंत्री तथा कामगार मंत्री सुरेश खाडे यांच्याबरोबर मोठा टोकाचा संघर्ष त्यांचा या निमित्तानं राहिलेला आहे आणि या टोकाच्या संघर्षाचं फलित म्हणून त्या सर्व कर्मचाऱ्यांचे जे थकीत जे वेतन होतं ते शासनाला देणं भाग पाडण्याची भूमिका विज्ञान माने यांनी घेतली होती. यानंतर आता प्रभाग क्रमांक 14 मधून ते उमेदवारी लढवू इच्छित आहेत. या समस्या ज्या ज्या आहेत, पाण्याची समस्या आहे, ड्रेनेजची समस्या आहे, पार्किंगची समस्या असेल, या ठिकाणी असणारे जे कुस्तीचे आखाडे आहेत, त्या आखाड्यांची समस्या असेल, आखाड्यांच्या भोवती केलं जाणारं अतिक्रमण आहे, त्या अतिक्रमणांची समस्या आहे, या सबंध समस्यांच्या बाबतीत पुन्हा एकदा एक नगरसेवक म्हणून त्यांना काम करण्याची इच्छा आहे आणि भाजपनं प्रभाग क्रमांक 14 मधून त्यांना ही उमेदवारी द्यावी अशी त्यांची इच्छा आहे. नक्कीच त्यांना भाजपकडून योग्य तो न्याय दिला जाईल आणि इथून पुढच्या काळामध्ये प्रभाग क्रमांक 14चे एक तरुण तडफदार नगरसेवक म्हणून आपल्याला ते पाहायला मिळावे अशी अपेक्षा आपण व्यक्त करूया आणि इथंच थांबूया. नमस्कार.
नमस्कार.